नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. निघालोय हसूर दुमालामधील श्री अंबाबाई मंदिरमध्ये. गावाचा अंबाबाई मांड उत्सव लवकरच येत आहे. मग जय्यत तयारी हसूर दुमालामध्ये चालू आहे बघा. अंबाबाई उत्सव हा एक प्रसिद्ध आणि धार्मिक सांस्कृतिक उत्सव आहे, जो महाराष्ट्रातील अनेक गावामध्ये साजरा केला जातो. तीलच एक गाव म्हणजे बावनकृषीत प्रसिद्ध असलेला आमचा हसूर दुमाला. काम काय वेगळंच की राव. हा उत्सव विशेषतः अंबाबाई मंदिरातील पूजा, आराधना आणि भक्ती संप्रदायाशी संबंधित असतो. सगळी गावातली ग्रामस्थ किंवा तरुण पोरं मिळून आपलं मंदिर स्वच्छ करतात बघा. थोडा चांगला लाभ भेटतोय म्हणल्यावर महेश काय सोडणार आहे का सांगा की. मग जाऊया की म्हणालो मंदिर धुवायला. देवाची सेवा करायला मिळायला ते पण भाग्यच लागते राव. तुम्ही बरेच वेळ मंदिरामध्ये गेलासा की मंदिर तुम्हाला स्वच्छ आणि नेटकं दिसतं. आमच्या हसूरमधलं तरी मंदिर कायम नेटकं दिसते सोडा. तर मित्रांनो, हे दिसायचं कारण पाठीमध्ये शोधून काढल्यासा काय, तर ही आपली तरुण पोरं आणि आपली ग्रामस्थ ते मंदिर स्वच्छ करायला बघा की. आता आमच्या उत्तम पाटलांनी ट्रॅक्टरच आणलेला हो सर्व्हिसिंगचा. एका कडन म्हणजे पायापासनं ते कळसापर्यंत सगळं मंदिर धुवून घेतलं की राव. वर या पोरासनी आणि आमच्या गावातल्या लोकांना मानलं पाहिजे हो. आता उत्सव चालू होणारच, म्हणून उत्सवाच्या आधी अंबाबाई मंदिराची स्वच्छता आणि सजावट महत्वाची असते. म्हातारा माणसं आणि बारकी पोरं सुद्धा बघायला आल्यात बघा काय काय चाललंय या मंदिरामध्ये. मंदिराच्या भिंती, दिवे आणि सजावट यांना स्वच्छ करणे, तसेच तीर्थाची तयारी करणे, या सर्व गोष्टी या उत्सवाची सुरुवात होण्यापूर्वी केल्या जातात. महत्वाचं म्हणजे देव स्वच्छता. अंबाबाई देवीच्या मूर्तीची स्वच्छता, त्यांच्या परिसराची देखभाल आणि भक्तांसाठी दर्शनाची सोय केली जाते. आमच्या गावातले रघुगुरू आहेत बघा, मन लावून काम करत आहेत बघा. तसंच सगळी लोक ही ग्रामस्थ करतात हो. तिला नवीन वस्त्र घालणे, सजावट करणे आणि विशेष पूजा अर्चा करणे या कामासाठी ग्रामस्थांचा पण सहभाग असतो. मध्ये सगळ्यात महत्वाचे म्हणजे गावातील तरुण मुले आणि ग्रामस्थांचं पण काम महत्वाचं असतं राव. कशी पोरं राबवल्यात बघा की. आता ही शाळेसने पण पोरं आल्यात बघा, सुद्धा जाता जाता म्हणाल्यात काका दप्तर ठेवून येतो की आम्ही पण आम्ही पण म्हणालो या की बा. त्या मळलेल्या भीती अगदी स्वच्छ करायला चालू आहेत बघा सर्व्हिसिंग मधनं. जे अगदी नवीन कलर मारल्या गतीने आणि फरशी नवीन घातल्या गतीने झाले की काम राव. कसं अंबाबाई मंदिर आमचं शोभलं बघा की. सगळी पोरं आणि ग्रामस्थच कारणीभूत आहेत राव. म्हणजे या उत्सवाच्या तयारीत गावातील तरुण मुले आणि ग्रामस्थ यांचा सहभाग असतो सोडा. गावातील तरुण मुलं उत्सवासाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करतात किंवा देवीच्या पालखीच्या जुलूसात सहभागी होऊन गावभर देवीची महिमा गात असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पालखी स्वच्छता. पालखी काढून बाहेर ठेवली आणि त्यातलं सगळं साहित्य काढून साईडला ठेवलं. पालखी सुद्धा मस्तपैकी स्वच्छ धुवून घेतली की. पालखी स्वच्छ करण्याचे काम देखील महत्त्वाचं असते, कारण उत्सवात देवीच्या पालखीला मुख्य आकर्षण दिले जाते की की स्वच्छ केली जाते. तसेच त्याला सजवण्यासाठी विविध रंगी बेरंगी फुलांचा हार, रेशमी कापडे आणि इतर सजावटीचा वापर सुद्धा केला जातो. त्यामुळं पालखी स्वच्छ होणं सगळ्यात महत्त्वाचे आहे की राव. त्या मंदिरामध्ये महत्त्वाचं काय असेल तर गाभारा आणि कळस. सगळ्या भक्तांचं लक्ष गाभाऱ्यामध्ये तरी असतं आणि कळसामध्ये तरी असतं. त्यामुळं आमच्या हसूरमधील तरुण पोरं बघा की कसा कळस धुवाल्यात. काकडन वरनं प्रत्येक टप्प्यावर पोरं उभारल्यात. आता सुद्धा राहवलं नाही, मी पण गेलो की कळसावर डायरेक्ट. ते बाबा खराटा इकडे म्हणालो त्यांना. उत्तम पाटील, मी, आमचे सौरभ, सगळं आमचं मित्रमंडळ वरच्या कडेलाच की राव. पोरासनी पहिल्यांदा सांगितलं कळसाव चढलासा निर्मा लागवडी कधी टाकला आपल्या पोरांनी, खरं पाय निसटतील जरा शिस्तात. मंदिर तीन वाजेपर्यंत तरी स्वच्छ झालं पोरांनी केलं. नंतर मी पाच वाजता गेलो आणि नंतर ना मंदिराचं फुटेज बघा की. आता किती मंदिर भारी दिसायले बघा की. पोरासनी आणि आमच्या ग्रामस्थांनी आभार मानलं पाहिजे का नाही तुम्ही सांगा की. मला आभारच मानायचे असले तर कमेंटमधनं आभार मानू शकता तुम्ही आणि कमेंट नक्की करा. महत्त्वाचे म्हणजे हसूर तुम्हाला गावातील वयोवृद्ध लोक आणि महिला आणि पुरुष एकत्र येऊन हा उत्सव साजरा करतात. हसूर तुम्हाला ही महाराष्ट्रातील एक छोटं परंतु अत्यंत धार्मिक गाव आहे, जेथे अंबाबाई मांड उत्सव विशेष श्रद्धेने साजरा केला जातो. हसूर तुम्हाला अंबाबाई देवीच्या पूजा अर्चेमध्ये स्थानिक संस्कृती आणि श्रद्धा यांचा समावेश असतो. इथं प्रत्येक वर्षी उत्साहाच्या वेळी मोठ्या प्रमाणावर भक्तगण एकत्र येतात आणि देवतेची पूजन आणि आराधना केली जाते. त्या प्रकारे आमच्या अंबाबाई मांड उत्सव साजरा करायच्या अगोदर मंदिराची जयंती तयारी स्वच्छता केली जाते. आता पालख्या तरी कशा दिसतात बघा, स्वच्छच्या स्वच्छ बघा की. काय नवीनच पालख्या आणल्यात आणि मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आणि मंदिरामध्ये ठेवल्यात अशाच वाटत्यात हो. देवीला पण कसं सजवलंय बघा की. हे आमचे गुरव सौरव गुरव आहेत. मंदिराचा परिसर फिरूया म्हणाले, मग चला की म्हणालो फिरूया. मंदिराचा परिसर किती स्वच्छ केला आहे तुम्ही बघू शकालच. पण तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असला तर लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. अशाच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा. चला अंबाबाईच्या नावानं चांग भलं.